जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी गावातील चिमनवाडी शिवारात दत्तात्रय चिमाजी बनकर यांचा पूर्ण वाढ झालेला 2.5 एकर ऊस विद्युत प्रवाहाच्या शॉर्ट सर्किटमुळे जळाला आहे. ही घटना 17 सप्टेंबर 2024 रोजी घडली आहे. या घटनेचा महावितरण विभागाकडून पंचनामा करण्यात आला असून शेतकरी संघटनेचे जिल्हा पदाधिकारी प्रमोद खांडगे यांनी या शेतकऱ्याला योग्य नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. महावितरणचे उपअभियंता डोंगरे यांनी या घटनेचा पंचनामा केला असून योग्य ती भरपाई मिळवून देऊन तसेच तेथील ट्रान्सफॉर्मर म्हणजेच विजेचे रोहित्र शासकीय खर्चाची मंजुरी घेऊन योग्य ठिकाणी बसवण्यात येईल असे आश्वासन दिले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
तर दत्तात्रय चिमाजी बनकर यांचा ऊस या ठिकाणी 2.5 एकर पूर्णपणे विद्युत प्रवाहाच्या शॉर्ट सर्किटमुळे जळून गेलेला आहे. येरझारे मारायला लावू नये. महावितरणने याची खबरदारी घ्यावी व त्या ठिकाणी हे DP आहे, या DPची देखील त्यांची मागणी आहे. बऱ्याच वर्षापासून 2020 पासूनची मागणी आहे की ही DP देखील इतरत्र ज्या ठिकाणी शेती नसणारे ज्या पडीक रानामध्ये ती DP shifting झाली पाहिजे व शेतकऱ्यांना देखील विद्युत प्रवाह चांगल्या प्रकारे मिळाला पाहिजे ना, अशा ठिकाणी ती DP shifting झाली पाहिजे, अशी त्यांची प्रामुख्याने मागणी आहे. व जी नादुरुस्त तारा वगैरे आहेत, पोल नादुरुस्त आहेत, त्याची देखील साहेबांनी आता सांगितलं आहे का बुवा काही ठिकाणी नादुरुस्त आहेत, काही ठिकाणी बुवा थोड्याशा अडचणी आहेत तारांना वगैरे पोलला.
212चं 1 आणि 2 हे असे असल्यामुळं त्या 17 तारखेला या ठिकाणी चिंदगी पडून, स्पार्किंग होऊन चिंदगी पडून ऊस माझा जवळजवळ 2.5 एकर ऊस जळून गेलेला आहे.
नमस्कार, मी बिराजदार, शाखा अभियंता, नारायणगाव शहर. दत्तात्रय चिमाजी बनकर यांचा 2.5 एकर ऊस दिनांक 17 रोजी जळाला होता. त्याच्यानंतर काल मी स्वतः सकाळी येऊन ज्यांनी पाहणी केली. खरंच ही अत्यंत म्हणजे DP जे धोकादायक स्थितीत आहे आणि या लोकांच्या मागणीनुसार यांच्या शेतामधील DP व लाईन इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी जे काही मंजुरी पत्रक लागेल आपण एस्टिमेट सगळं तयार करून देणार आणि शासनाच्या फंडिंगमधनं काम होण्याचा आपण प्रयत्न करणार, जेणेकरून भविष्यात यांचं शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये याची काळजी आपण घेणार.